नमस्कार, जय शिवराय. एक फेसबुकवर आज पोस्ट बघितली किंवा माझे एक फेसबुक फ्रेंड आहेत हर्षद पेडणेकर, ह्यांच्या टाईमलाईनला एक पोस्ट पाहायला मिळाली की हिंदुत्व हिंदुत्व करून महाराष्ट्रामध्ये सर्वांना घुसवलं. आज महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस किंवा मुंबईमध्ये मराठी माणूस कुठे आहे हे शोधावं लागतंय. राग येईल परंतु सत्य आहे, अशा प्रकारची पोस्ट त्यांनी केलेली आहे. नक्कीच मित्रांनो, ज्यावेळी आपण एक मराठी म्हणून या गोष्टीचा विचार करू, इथे कुठेही प्रांतवाद हा प्रकार नाही. कारण काय आहे की आपण ज्यावेळी आपलं काय विषयावर बोलायला जातो, आपल्या हक्काच्या गोष्टी करायला जातो, हक्काच्या गोष्टी बोलायला जातो, त्यावेळी आपल्याला कुठेतरी दुसऱ्या गोष्टींशी जोडलं जातं. भारत देशा भाषावार प्रांत रचनेनुसार निर्माण झालेला एक देश आहे आणि त्यामुळे नक्कीच आपल्याला आपल्या राज्याची जी भाषा आहे, राज्याची जी मराठी संस्कृती आहे, राज्याची जी मराठी अस्मिता आहे, ती टिकवण्याची काम किंवा टिकवण्याची जबाबदारी मात्र नक्कीच आपल्याकडे आहे आणि ती आपण टिकवली पाहिजे. आणि त्यासाठी बोलताना जर कोणाला वाटत असेल की हा प्रांतवादाचा विषय आहे किंवा अन्य काही विषय, तर नक्कीच त्यांनी ते समजून घ्यावे. आपण मराठी म्हणून त्या गोष्टीकडे सरळ सरळ दुर्लक्ष केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रात काही गोष्टी दाखवल्या जात आहेत की ज्या पद्धतीनं सिंधुदुर्गामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यात पडतो, ज्या लोकांनी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी त्या मूर्तीचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मूर्तीचं 8 महिन्यापूर्वी उद्घाटन केलं होतं आणि तरीसुद्धा ह्या गोष्टी घडत असतील तर नक्कीच त्या गोष्टीचं राजकारण खरं तर व्हायला नाही पाहिजे होतं. एवढी भीती वाटली पाहिजे होती या महाराष्ट्राची किंवा महाराष्ट्राच्या अस्मितेची सर्वांना. कुठूनही ऑनलाईन माफी मागणं किंवा हे करणं, त्यापेक्षा खरं तर जे ह्या गोष्टीला जबाबदार होते, ज्यांनी ह्या गोष्टीचं उद्घाटन केलं होतं, त्यांनी तिथे जाऊन नाक घासून माफी मागण्याची खरं तर गरज होती. ज्यावेळी तुमच्या पक्षातल्या एखाद्या गोष्टी घडतात चांगल्या वाईट, त्यावेळी तुमचे हेलिकॉप्टर पाहिजे तिथे जातात, परंतु एक माफी मागायची आणि ते विषय बाजूला सारायचे. महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका, अस्मितेला धक्का लावण्याचं काम कुठेतरी एक षडयंत्र रचलं जातं. या गोष्टीचा मात्र नक्कीच प्रकर्षाने मराठी माणसाने विचार करण्याची वेळ आलेली आहे. अरे कुठच्या हिंदुत्वाच्या गोष्टी करतो आम्ही? आमची हिंदुत्वाची वारकरी परंपरा किती बाहेरून आलेल्या लोकांना आपण वारकरी बनवलं, पण असे कितीतरी नालायक दाखवतो जे महाराष्ट्रातून बाहेर जाऊन आमचे नको नको त्या पंथाचे नको नको त्या गोष्टी स्वीकारतायत. धर्म जर एकच आहे, भगवंत जर एकच मानता, तर मग महाराष्ट्रात राहून सुद्धा बाहेर का? कुठच्या धर्माच्या गोष्टी करतो आम्ही? लक्षात घ्या, इथे धर्म वाढवला जातोय की संस्कृती वाढवला जातोय हा पहिल्यांदा प्रश्न समजून घ्या. जर भगवंत एकच असेल तर का इथलं विठ्ठल मंदिर चालत नाही, इथलं दत्त मंदिर चालत नाही? तुम्ही ज्या ठिकाणाहून महाराष्ट्रात येता त्या संस्कृतीची मंदिर इथं का लागतात? मग जर भगवंत एक असेल, धर्म एक मानतो आपण, तर का? नक्कीच असे काही जे प्रश्न आहेत येणाऱ्या काळात आपण या सर्व गोष्टींवर सविस्तर बोलू. परंतु आता एक पोस्ट बघितली आणि त्या माध्यमातून एक आपले विचार किंवा एक संयुक्त मराठी मुंबई चळवळीचे, संयुक्त मराठी मुंबई चळवळ ही पूर्णपणे मराठी अस्तित्वासाठी, मराठी संस्कृतीसाठी ज्या पद्धतीनं गिरणी कामगारां 1982चा संपाचा एक फायदा घेऊन मराठी माणसांना मुंबईतून बाहेर घालवण्याचं काम झालं. जर आपल्याला असं वाटत असेल की गिरणी कामगारांनी आपला रोजगार गमावलाय, तर एक गोष्ट मात्र प्रत्येक मराठी माणसाने लक्षात घेतली पाहिजे की गिरणी कामगारांच्या रोजगाराबरोबर आपण आपल्या मुंबईतील, ज्या मुंबईला आपण आपली म्हणतो त्या मुंबईमधून मराठी माणसांना आपली संस्कृतीची श्रीमंती गमावली, भाषेची श्रीमंती गमावली, अस्तित्वाची श्रीमंती गमावली. म्हणून आज वेळ आली की मुंबईमध्ये मराठी माणूस आहे कुठे ही विचारण्याची. त्यामुळे प्रत्येकाने विचार करा, नक्कीच प्रत्येकानं आपापला धर्म, कुठच्याही एका धर्मावर बोलण्याची गोष्ट नाही, प्रत्येकानं आपापला धर्म सांभाळा. परंतु आपण जर महाराष्ट्रात राहतो तर एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आपला पहिला धर्म कोणता असेल तर महाराष्ट्र धर्म. संत तुकोबाराय म्हणतात, मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. हा महाराष्ट्र धर्म जपण्याची गरज आहे आणि त्यानंतर नक्कीच प्रत्येकानं आपापले धर्म जोपासा हरकत नाही, परंतु मराठी माणसाचा मूळ धर्म कोणता असेल तर तो महाराष्ट्र आणि जात कोणती असेल तर मराठी ही भावना मात्र आपल्या नक्कीच सगळ्यांनी विचारधारेत आणण्याची गरज आहे. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी सरळ सरळ आमची दैवत, ज्यांना महाराष्ट्रात दैवत मानली जातात, देव मानलं जातं किंवा त्या भावनेनं त्यांच्याकडे बघितलं जातं, सावित्रीमाई आणि ज्योतिबा फुले यांच्यावर सरळ सरळ हसून नको त्या विकृत विचारधारेची भाष्य केली जातात आणि तरी त्याला आम्ही आमच्यातलेच काही नालायक लोक पक्षीय राजकारणाचा रंग देऊन किंवा पक्षीय दृष्टिकोनातून बघून त्यांना डिपेंड करायला प्रयत्न करतात. खरं तर ही वृत्ती येते कुठून, ही हिंमत येते कुठून ना, ह्या गोष्टी तपासण्याची गरज आहे की ह्या लोकांमध्ये हिंमत येते कुठून. स्त्रियांवरील अत्याचार अन्यायाचा जर विचार केला तर तो कुठच्याही धर्माचा, कुठच्याही प्रांताचा, कुठेही असून दे, अत्याचार हा वाईटच. परंतु एक माहिती घ्या, ह्यामध्ये सर्वात जास्त कोण आहेत, कुठून आले? अरे ह्या महाराष्ट्रातल्या आया बहिणींवर हात टाकण्याची यांची हिंमत होते कुठून? काय गमावलंय आपण? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझ्याच्या पाटलाचा चौरंग करून बसवला होता का? येणाऱ्या प्रत्येकाला कळावं की या स्वराज्यामध्ये स्त्रीवर अत्याचार अन्याय करणाऱ्या किंवा वाईट नजरेने बघणाऱ्याची काय हालत केली जाईल. मग ही लोक बाहेरून येत आहेत आणि या महाराष्ट्राच्या आई बहिणींवर जर वाकडी नजर टाकत असतील किंवा सरळ सरळ हात टाकण्याचा प्रकार घडत असेल तर ह्या लोकांमध्ये हिंमत आली कुठून? का आम्ही आमची ताकद गमावली? का ती दहशत आमची समोरच्यामध्ये राहिली नाही? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. धर्म प्रत्येकाचा आहे, मला धर्मावर या गोष्टी बोलायचं नाही. मी स्वतः एक वारकरी आहे, त्यामुळे मला कोणी हिंदुत्व या गोष्टी शिकवण्याची गरज नाही.
परंतु हिंदुत्वाच्या आडून जर महाराष्ट्र धर्म संपवण्याचा प्रयत्न होत असेल तर नक्कीच आम्ही आमचं हिंदुत्व जोपासलेलं आहे. प्रत्येकानं प्रत्येकाचं हिंदुत्व जोपासा, गावगवाट करण्याची गरज नाही. आणि खरोखर हिंदुत्व वाढवलं जातंय, धर्म वाढवला जातोय की प्रत्येकजण आपापल्या राज्यातली आपापली संस्कृती वाढवण्याचा या महाराष्ट्रात प्रयत्न करतोय? ह्या गोष्टीचा खरं तर विचार होणं गरजेचं आहे. कोणी यायचं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चुकून काहीतरी बोलतो, मग माफी मागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलतो, माफी मागतोय. सावित्रीबाई फुले यांच्यावर कोण बोलतो, माफी मागतोय. बाहेरून येऊन कोणतरी सावरकरांवर, ही मराठी माणसं आहेत, आमचं आम्ही बघून घेऊ ना, कोण चुकीचा होता कोण बरोबर होता ते आमचं बघू. आम्ही मराठी आहोत, आम्ही ठरवू, आणि तो आमच्यातला वाद आम्ही निवडू, आम्हाला बाहेरून येऊन कोणी शिकवायची गरज नाही. काही लोक धर्माचा पक्षाच्या आडून महाराष्ट्र सुधरवण्याच्या गोष्टी करतात, तर या देशाला महाराष्ट्रात सुधरवलंय, तुम्ही काय आम्हाला सुधरवणार? ह्या भूमिकेत मराठी माणसांना आता उतरलं पाहिजे. प्रथमतः मराठी अस्मिता, बस. धर्म पंथ सगळ्यांनी जोपासू, हरकत नाही, परंतु प्रथमतः मराठी अस्मिता, मराठी संस्कृती, मराठी भाषा हिला जर कुठे धोका होत असेल तर बाकीच्या गोष्टींचा आम्ही विचार करणार नाही. ह्या भूमिकेत प्रत्येक मराठी माणसानं आता उतरलं पाहिजे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच या सगळ्या विषयांवर आपण एक एक जसा वेळ भेटेल तसा बोलत जाऊ, कारण नक्कीच आता जनजागृती करणं, मराठी माणसाला शहाणं करण्याची वेळ कुठेतरी आली आहे. कुठे चाललोय आपण, कुठे हा महाराष्ट्र घेऊन चाललोय, कुठे आहेत आमच्या संस्कृती? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बॅनरवर किंवा राजकीय बॅनरवर छत्रपती शिवाजी महाराज दिसायचे, आजकाल विचार करा, कदाचित राग येईल किंवा लोकांना वाईट वाटेल, परंतु हे सत्य आहे. हळूहळू राजकीय बॅनरवरून छत्रपती शिवाजी महाराज गायब होत चाललेत. अरे कुठच्या हिंदुत्वाची गोष्ट करतोय आम्ही? या महाराष्ट्राचा विचार करताना हिंदुत्वाचा जर विचार करत असाल तर त्याचा भगवंत एकच आहे या महाराष्ट्रासाठी, हिंदुत्वाचा छत्रपती शिवाजी महाराज, बस, बाकी सगळे नंतर. मी जरी वारकरी असलो तरीही मी सांगतोय, माझा पहिला पांडुरंग छत्रपती शिवाजी महाराजच, कारण त्यांच्यातच आम्ही आमचा पांडुरंग बघतोय, कारण ते होते म्हणून सगळे वाचले. 33 कोटी देवांना ज्यांनी वाचवलं ते छत्रपती शिवाजी महाराज, आणि त्यांना हळूहळू षडयंत्र करून लांब केलं जातंय, कारण माहिती आहे हा महाराष्ट्र काबीज करायचा आहे तर काही महाराष्ट्रातली नावं असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, ह्या लोकांना किंवा ह्या गोष्टींना कुठेतरी लांब करणं गरजेचं आहे, दुर्लक्षित करणं गरजेचं आहे, आणि ते षडयंत्र चालू झालंय. नक्कीच प्रत्येक मराठी माणसाने विचार करा. महाराष्ट्रात धर्मवाद, थोडा धार्मिक वाद होता, हरकत नाही, जातीवाद नव्हता. काही बाहेरच्या राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं जाती जातीचं राजकारण केलं जातं तोवर वाद नव्हता. आज महाराष्ट्राची परिस्थिती बघा, जाती जातीत आम्ही लढायला लागलोय.
मराठा म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्र, प्रत्येकजण अभिमानानं म्हणायचा की मी मराठा, छत्रपतींचे आम्ही मराठे आहोत. आजला कुठेतरी त्याला वेगळा रंग देऊन मराठा वेगळा केला गेला आहे. हे कोण करते, कशासाठी करते, काय षडयंत्र आहे? येणाऱ्या काळात मराठी माणसाने ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की आम्ही प्रथमतः मराठी आहोत आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी. त्यामुळे संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून नक्कीच आपण ह्या सर्व गोष्टी जास्तीत जास्त आपण आपलं काम करणार आहोत की महाराष्ट्रातल्या मराठी माणसापर्यंत पोहोचवण्याच्या, की आपण कुठे चाललोय, हा महाराष्ट्र कुठे चाललाय. आजला आमचा मुंबई गोवा हायवे 14-17 वर्षे झाली पूर्ण होत नाही, परंतु काही गोष्ट लोकांच्या गरजेचा असलेला समृद्धी हायवे पूर्ण झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा समुद्रातला जे स्मारक बांधणार आहे, किती वर्ष झाली आज का पूर्ण करून घेऊ शकलो नाही? त्यानंतर आलेल्या काही जे पुढे आली गोष्टी त्या पूर्ण झाल्या आजला. मग का आम्ही कुठे कमी पडतो? ह्या प्रत्येक मराठी माणसाने त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला एक वारसा आहे, बाबासाहेबांनी दिलेला एक वारसा आहे. सर्व समाज सुधारकांनी, संत असतील, सगळे असतील, हे समाजासाठी झटलेत. त्यामुळे नक्कीच हे जे काय फोडा आणि राज्य करा ही कुठेतरी महाराष्ट्राच्या बाबतीत राबवली जाणारी एक जी षडयंत्र आहे त्याला आपण सर्वांनी नक्कीच ओळखलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपली येणाऱ्या काळात विचारधारा किंवा आपले पुढचा मार्ग ठरला पाहिजे. नक्कीच या सर्व गोष्टींना आपण सविस्तर बोलू. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.